अहो लय भारी, लय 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 भारी.
हा मळ्यात आले सगळे. हा तळ्यात ते खाली सोला किती घाण दिसतंय, धरू नका, चांगलं नाही वाटत ते. काय काय करावं लागतंय, असं धरून उडी मारतो ते. दोन्ही पाय एकदाच टाकायचे ना. रेडी? मळ्यात बरोबर, तळ्यात बरोबर, मळ्यात बरोबर, मळ्यात हित ना असंच खाली जावा. अजून कोण गेलं क्वार्टरवाल्या? सर का इकडं गेले का? हा, सोडायला येऊ का मग आता? येस वहिनी रेडी? आता मी ज्यांच्या बाजूला आहे त्यांच्याकडे नीट लक्ष द्या. हा रेडी? तळ्यात नाही, उडी मारायची वहिनी, त्यांची शपथ आहे. मळ्यात तळ्यात. समजा वहिनी तुम्हाला फ्रीज मिळलं, नाही फ्रीज मिळलं, काय करसाल?
घरी नेणार.
घरी नेणार? बाकीचे काय जुन्या बाजारात काय नेणार आहेत? जिंकल्यावर घरीच नेणार ना. हे काय करतात?
शेती.
शेती करतात. लक्ष द्या. रेडी? तळ्यात कोण कोण गेलं बाळा? एक दोन तीन. जावा तुम्ही, त्यांना मिळू ना मिळू, तुम्ही जावा. अजून कोण गेलं? हे हे थांब पाहुणे राहू दे तुझी वाटलं दोन मिनिटं. या इकडे वहिनी. हा गेले का नाही गेले? बरं या, असू दे, जाऊ दे, बिचारी गरीबाची वाटते. हा इथं इथं इथं. हा काय बया, तर छपला तर जीव गुतलाय. तळ्यात कुठं आहे?
पुढं पाठी
मळ्यात. चल रेडी? मळ्यात. हा मळ्यात
ते नव्हते मी.
रेडी नव्हते बरं. म्हैस रेडी. हा माग मळ्यात जावा बरोबर, तळ्यात बरोबर, हा तळ्यात. चलो रेडी? हा मळ्यात बरोबर, मळ्यात गेलेलं पाठवा. तळ्यात मळ्यात तळ्यात. वहिनी कधी लग्न झालंय?
दहा वर्ष झालं.
दहा वर्ष झालं. आणि त्यांचं
त्यांचं पण दहा वर्ष झालं.
काय प्रगती?
दोन मुले आहेत.
विचारलं मी काय प्रगती केली दहा वर्ष, ते म्हणत दोन मुलं केले. ती प्रगती वेगळी असते. लेकर काय त्याला अर्ज भरायचा आहे का? हा तुम्ही अंगणवाडीत आहेत आणि लेकर काय बालवाडीत आहे ती काय?
अंगणवाडीत आहे. अंगणवाडीत आहेत खेळवायला.
हा का, बरोबर. आणि हे काय करतात?
अं, काही नाही, ड्रायव्हिंग करते.
चांगली गाडीच चालू झाली. हा चांगली प्रगती आहे बरं का बिचारीची. कसं झालंय तुमचं? लव्ह मॅरेज ना? वहिनी मला कळतंय म्हणून विचारलं, कसं झालंय तुमचं?
Love marriage.
तुझे देखा तो ये जाना सनम. कुठं ओळख झाली ती?
पाहुणे आहेत आमचे.
ओळख कशी झाली हो?
कार्यक्रमांनी
का कार्यक्रमाला गेल्यावर ओळख झाली. हा, प्रपोज कोणी केलं त्यांनी का तुम्ही?
त्यांनी
त्यांनी केलं होतं. काय म्हटले होते?
हा
काय म्हटले होते हो? सिरियस आहे का असं मोठ्याने विचारू का? काय म्हणाले ते?
प्रपोज केल्यावरती काय म्हणते?
हे बायकोला म्हणते दोन्ही भांड्याला बाई नाही येते का? निकेत होईल का नाही संशयच आहे माझा.
तिला विचारलं मी कशाला जाईन, तुम्हीच विचारताय प्रपोज कसं केलं तर
मग काय म्हणले ते? मग काय म्हणले ते? म्हणजे असं गुडघ्यावर बसले, गुडघा गळ्यात घेतला, काय केलं काय त्यांनी असं काय केलं? ह काय म्हटले काय?
नाही केलं, काहीच नाही म्हटले.
हा, मग
काय मग आता काय पुढं काय झालंच नाही तर सांगू काय? डायरेक्ट लग्न केलं ना मग.
तुम्हाला पटतंय हे? जणू काय बघायलाच गेलते नाही कसं म्हणताय? लगेच विचारे, लगेच म्हणजे मध्ये नाही. बाई तू काय सरस वगैरे जत्रेला आली का काळूबाईच्या? असं फिरू नको मागणं, कसे लोक बघत आहे काय करते, नको फिरू अशी. वैरी हो ताई, पटतंय का तुम्हाला? काहीच नाही म्हणले, लग्न झालं म्हणा. प्रगती कधी झाली मग?
तुम्ही मोठे
बरं, मुलं कधी झाली
मुलं ना, एक वर्षानंतर मुलगा झाला आणि तीन वर्षानंतर मुलगी झाली.
आणि लग्न?
लग्न एक वर्ष अगोदर झालं ना, मग सांगितलं काय दोन हजार चौदा, मुलगा दोन हजार पंधरा.
बरे आहे ना सगळं आता?
एकदम एकदम ओके.
एकदम ओके. रेडी? आता तुमचं ओके करू. रेडी? तळ्यात चलो. रेडी? मळ्यात, तळ्यात, तळ्यात, चलो रेडी. साईराम. तळ्यात, अय, शांताबाई गेली बघ ती विषय. हा, मळ्यात, मळ्यात, हो हो, या या. हा, काय नाही, चौकात जावं म्हणायचं होतं. तसं नाही हो, बिचारी लयच गडबडीत चालली ते निळफुल्यासारखं. मला चौकात जावं, पडचाल बीटचाल, बाकी काही नाही. वाटलं तर मात्रेला भेटून जावा, पडचाल. गोड बोलून घालवलं. या इकडे.
माझ्यापाशी नका येऊ तुम्ही. हा पुढे जाऊ.
आम्ही काय भंगारवाला आहे का पुढच्या जरा जावं म्हणायला? त्या बाबाला पंच्याहत्तर मोजायचे तर फेस असतो पाटा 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 जाताना. पुढे जाऊन मी भंगारवाला आहे का हो?
जसं लावलंय तसं मला पण लावताना.
सारखं इकडे.
राहा तुम्ही तिकडं उभा राहा.
एक काम करतो, हा साऊंडवाला चांगला आहे, त्या फट्यावर दोनच आवाज देतो. आहे ना कांबळे बहिणी सारखा इकडं.
अय्यो नको बाय.
आय नको पप्पा म्हणा, I my.
नको व, नको बाबा, मी जिंकायला आली ती.
तुम्ही ह्या पण वर्षी जिंकल्यावर ते बाबा पैसे देईल का मला? ते म्हणे पाहुणे आहेत का तुमचे?
तुम्ही काय मुद्दा म्हणजे होता का? माझी काहीतरी कला असेल ना.
माझ्या काय कलन जालन्याला चला. हा, हाला रेडी मळ्यात
कसा केला बाया?
असं गेलतो पण नाही, रेषेच्या पुढे नव्हती गेली. सगळी सांगता नव्हती रेषेच्या पुढे.
सगळे व्हॉट्सअपला मेसेज करा, सांगा ह्यांच्याबद्दल. हा तळ्यात
मी आली.
तुम्ही आले दत्ता, हे आल्या बरं का, ह्यांनाच माघारी पाठवा. रेडी तळ्यात, हा रेडी मळ्यात तळ्यात तळ्यात, चलो. हा रेडी तळ्यात, चलो रेडी मळ्यात मळ्यात. गेले बघ काय कोंबड्या पकडीत गेले ना.
पाय तर इथंच आहे, डोकं पण इथंच आहे.
हा आणि डोकं हात कुठे गेलते की?
काय गेल
बरं रेडी मळ
बस की आता दोनदा झालं.
हा बस ना. हा
नाही बाबा, मी नाही बाबा, आता नाही घेणार. दोनदा मी दोनदा केलंय का नाही तुमच्या बरोबर? आता नाही. नाही बाबा.
हा
माझा आहे का माझ्यापाशी आपण आऊट झाल्यावर मला खाली लावू नका.
बाया हे आऊट झाल्यावर खाली लावू नका, आमच्या इथे येऊन उड्या मारा. मी काय उड्या मारा आलो का? गुडघ्याचं फ्रॅक्चर आजच काढलंय माझ्या, शॉक ट्रीटमेंट देऊन आलो संचितीला येताना मी आज. हा तळ्यात काय झालं?
झालं की आमंत्रण आलंय तुम्हाला.
हा ते काय दोन्ही भांडी कसं खरं लावतो तिकडे.
काय बायकांना शिकवलं.
इकडे या बरं. हा रस्सीला पाय लागून देऊ नका, तुमच्यामुळे ते आऊट झाले म्हणतात त्या. रेडी तळ्यात, होय हा रेडी मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. ए! आई काळूबाईच्या नावानं ह्या खुर्ची इथं ह्याच्यावर बसून असं मोठंच लावा की जिन्यावर. हा ह्या गेल्या का नाही कांबळे वहिनी सांगा?
माझ्याच मैत्रीण आहे ती बरं.
जेव्हा भावाची मैत्रीण आहे ती पण ती कधीच म्हणणार नाही गेली नाही म्हणून,
हे त्या गेल्या त्याच म्हणणार आहेत.
नाही म्हणणार.
बघ आता बघू. रेडी तळ्यात
पलीकडे जाऊ. आता झालं की किती वेळ असतं आमच्यापाशी सगळ्यांचं ही की बघा ना.
पका. हा रेडी मळ्यात तळ्यात मळ्यात रेडी मळ्यात. ओके गेल्या. हे बडा त्यांना पाठव खाली. मॉन्टाज घ्या रे, मॉन्टाज घे दत्ता. मध्ये मध्ये मॉन्टाज नाही घेत. हा चलो रेडी. हा मळ्यात कुठं चालला हो? चाल का इकडं? तुम्ही इकडं वहिनी. हा रेडी? तळ्यात मळ्यात. ह्या पडणार आहेत बरं काय गुलाबी साडी. तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. चलो रेडी? साईराम. तळ्यात.
आऊट झाले मी.
पेढा ना किलोभर छान दिसताय बघा. सरका वहिनी इकडं. ते काय करतात आहे?
काय नाही,
ते झोपलेत घरी ना. यो, यो, पूजा वहिनी बारी यांना कशाला आणले तुम्ही?
जिंकण्यासाठी आले मी.
तुम्ही जिंकण्यासाठी आले, बाकीच्या काय करमत नव्हतं काय घरी? बायावर का सासू इकडे जाऊ माग बाटली घेऊन मागं चालू केलं यांनी. तुमचं कसं लग्न झालं?
आमचं ना
हा तुमचं ना
मॅरेज झालं. Arrange marriage.
Arrange marriage love marriage?
Love marriage नाही झालं. आम्ही एकामेकाला पाहिलं पण नव्हतं.
हां बरं, त्यांनी तुम्हाला पाहिलं होतं का?
नाही नाही, असंच पप्पाच्या मनाने.
तुम्ही मग कसं काय झालं? पप्पांच्या मनानं कुणी लग्न केलं, तुम्ही का पप्पानी?
पप्पाच म्हणजे मी म्हणलं जे आई बाप करतात ते चांगल्यासाठी करतात, त्याच्यामुळं केलं.
बरं हां, मग त्यांचं चांगलं झालं का?
त्यांचं चांगलं झालं, माझं चांगलं झालं.
दोघांचं काय करतात ते? सुनबाई सासूबाई. रेडी? मळ्यात जावा बसून घ्या. हनुमंतासारखी उडी हाणली हो यांनी, गेली सासू. Yes yes. तुम्ही काय करता?
House wife.
Housewife. मी होम मिनिस्टर. हे काय करतात म्हणजे
एकी ग्राफिक्स, नंबर प्लेट, बॅनर बनवतो.
ते का? बरं बरं. रेडी? तळ्यात. मग तुमचा बॅनर बनवला का नाही त्यांनी बड्डेला बिड्डेला?
नाही
नंबर प्लेट कशाला केलं लग्न हो?
नाही
भांडणं होतात का?
लय
लय लव्ह मॅरेज आहे, अरेंज मॅरेजमध्ये भांडणं होतात. मग माघार कोण घेतं?
मी
ए तुम्हाला बघून वाटतंय का? का माघार घ्यायची? भांडायचं की.
बर
रेडी? तळ्यात मळ्यात. रेडी? मळ्यात. हा रेडी? तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात.
ते मी तुमच्यामुळे चुकते.
जाऊ पोलीस स्टेशनला, करा कंप्लेंट माझी. आता काय करता तुम्ही? उड्या मारता, मी काय तुम्हाला उड्या? ए नक ना घ्यायची अजून. हा तळ्यात. हा रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात.
तुमच्या पायाकडे बघत होते.
प्युअर लेदर सोलच आहे, दुबईला गेल्यावर घेतलाय. हा बरं ऐका ना, समजा तुम्हाला पहिलं बक्षीस मिळालं तर हूं का हूं मिळालं?
हम्म. काय बक्षीस होय?
हां हां
काय मग?
सोनवणेच ना? सोनवणे, सोनवणे सांगा त्यांना पहिलं बक्षीस मिळेल तर.
आनंद होईल.
आणि मिलिंद कुणाला होईल मग? आ मला नको, माझं झालंय सगळं.
तुम्हाला. तुम्ही तिकडे.
रेडी? मळ्यात तळ्यात. हा रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. हा बघ, हे गेले, हे गेल्या, हे गेले. ते पण तुम्ही गेले हो, तुम्ही जा. कुठं लव्ह मॅरेज गेल्या का? वहिनी आऊट झाले म्हणा.
ए नाही, देवा शपथ नाही. ए नाही, माझ्या भाऊ नाही हो, माझ्या नवऱ्या शपथ नाही. मी दिली नाही शपथ नाही केली. नाही, तुम्ही इथं बघा, त्यांना पुढे भेटरा, कुणाला भेटरा, मी शपथ नाही.
मी बी बायकोची शपथ घेतो.
काय हो असं, मी देवा शपथ म्हणते नाही घेत.
नवऱ्या शपथ कशाला म्हणता मग?
मग तुम्हाला विश्वास नाही ना बसायचा माझ्या.
ह तिकडे बघा, तिला नका भांडत बसू. ती कसं आहे, केकवर स्ट्रॉबेरी फ्री तशी ते आमच्या कार्यक्रमात. तिचं पेमेंट नाही लावत मी अजून. रेडी? मळ्यात जावा. ए जावा. तुमच्यातल्या बायकाला भांडकुदळे आहेत बाबा. हा इथंच राहा.
अजिबात जाणार नाही. तुम्ही माझ्यापाशी खेळायला आलेत, मी आउट होणार हे केवढं
सर इकडे. कसले भांडकुदळे आहेत त्या? हा रेडी? मळ्यात. हा रेडी? आता बघायचं नाही माझ्याकडे, आता सांगतो पुन्हा. नाही नाही आवड गा बसा का इथं घरचे भाकरी खायची, लोकांची भांडणं ऐकायची. कोण सांगितलंय?
इतक्या अंतर असलं तरी
नाही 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 आता नाही बघायचं वहिनी. हा नाही जाणार. दोन चार सहा आठ दहा बारा चौदा सोळा सतरा. एक आउट होता मग तुमचा सत्यनारायण घालतो. नावच बदलून ठेवा माझं. तळ्यात ती बिचारी टायमर सेफ्टी पिन बदलायला लागली होती. हा रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात. रेडी? तळ्यात. एकच घालवत आता फक्त. मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. काय गेल्या? सरका इकडे एक, सरका इकडे दोन, सरका ना वहिनी दोन. ते पक्क्या म्हणते जाडे, ते पक्क्या म्हणते इकडच्या जाडे आहे त्या सगळ्या
वडायला लागलेत.
तो झाड आहे.
पक्क्या पक्क्या. ते म्हणते इकडे जाड जाड झाल्या.
काय रे? अहो खात्या पित्या घरची आहे मी, झाड तर राहणार.
दुसरं काय दुष्काळात नाही आले तिला. रेडी? मी हात वर केल्याशिवाय चालू नाही करायचं. हात वर केले तुम्ही मागं सारखा जरा वहिनी मागं जावा ना, मागं जावा ना, मागं जावा ना, मागं. मम्मी नको पप्पा नको, मागं जावा. खळबळ मागं. हा चल रेडी? हात वर केल्याशिवाय नाही हा. हात वर. Music, mobile cord, mobile cord दादा. हे मला ताप द्यायला मी ह्यांना सुट्टी देईल का? पुन्हा ह्यात निम्या निम्या घ्यायच्या, ज्या आठ जिंकतील त्यात पुन्हा चार चार, मग त्या चार फायनलला. मग काय त्याला लागतं? ए राजा लाव ना मोबाईल कॉर्ड.
हा, ते चप्पल बिप्पल काढा. स्टॉप. याला म्हणते ते अंगात नाही बळण, चिमटा घेऊन पळ. ज्या ज्या भांडल्या का त्या एका टप्प्यात आणल्या होत्या. तिकडच्या इकडे खाली, तिथून खाली.